नमस्कार मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपल्याला वयवारी हा टॉपिक पाहायचा आहे. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता ट्रिक्सने आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला Like करायचं आहे, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळेल, त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. ठीक आहे, तर बघा, वयवारी हा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये यावरचा एकतरी प्रश्न परीक्षेला हमखास विचारला जातो. ठीक आहे, तर चला आपण बघूया एक एक क्वेश्चन्स या ठिकाणी ट्रिक्सने सॉल्व कर करणार आहोत. ठीक आहे, तर चला प्रश्न काय दिलेला आहे बघा. राजेश, संतोष व उमेश यांच्या आजीच्या वयाचे गुणोत्तर अनुक्रमे दोनास तीनास पाच आहे व त्यांच्या वयाची बेरीज सत्तर वर्ष आहे, तर त्याचे अनुक्रमे वय किती? मित्रांनो, प्रश्न समजला की उत्तर आपल्याला काढायला सोपं जाते. ओके, सुरुवातीला प्रश्न समजून घ्यायचं. सुरुवातीला दिलेला बघा, ती तीन व्यक्ती आहे, त्यांचं वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे. मग राजेशचं गुणोत्तर आहे बघा दोन लिहून घेतलं, संतोषचं वया वयाचं गुणोत्तर आहे तीन आणि उमेशचं आहे मित्रांनो पाच. पुढे बघा प्रश्नामध्ये त्यांच्या वयाची बेरीज दिलेली आहे. ओके, मग बेरीज दिलेली आहे तर काय करायचं, या गुणोत्तराची करायची डायरेक्ट बेरीज. ठीक आहे, मग बघा दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच किती आली, दहा आले. ठीक आहे, किती आले दहा. मग बेरीज किती आहे सत्तर. मग या दहाने डायरेक्ट सत्तरला भाग द्यायचं. ठीक आहे, किती येतील मग बघा, हा शून्य शून्य कॅन्सल, उरला किती सात, सात वर्ष. ठीक आहे, आता हे जे सात वर्ष आहे या सातने विचारलं कोणाचं, तिघांचं वय विचारलं. मग या सातने या तिन्ही गुणोत्तरला गुणून टाकायचं. मग या ठिकाणी बघा सातने मी राजेशच्या गुणोत्तराला गुणलं तर सात दोन्ही चौदा वर्ष हे कोणाचं मिळालं तर राजेशचं मिळालं. ठीक आहे, कोणाचं वय मिळालं, राजेशचं वय मिळालं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा या सातने या तीनला गुणणार. ठीक आहे, तीन या गुणोत्तराला गुणणार, किती येईल सात त्रिक एकवीस, एकवीस वर्ष हे कोणाचं वय मिळालं तर संतोषचं वय मिळालं. कोणाचं वय, संतोषचं वय मिळालं. त्यानंतर या सातने पुन्हा या गुणोत्तराला गुणायचं, किती येईल साता पाचा पस्तीस वर्ष हे कोणाचं वय मिळालं मग, हे मिळालं उमेशचं वय. कोणाचं वय, उमेशचं वय मिळालं. ठीक आहे, बघा एकवीस वर्ष संतोषचं वय, पस्तीस वर्ष उमेशचं वय. आता तुम्हाला जर चेक करायचं असेल तर बघा हे जे वय काढलेले आहे आपण चौदा एकवीस पस्तीस यांची बेरीज करून बघा. चौदा एकवीस पस्तीस यांची जर बेरीज केली तर तुम्हाला किती मिळेल बेरीज? तर सत्तर वर्ष मिळेल. किती वर्ष? सत्तर वर्ष. ओके, म्हणजेच आपल्या प्रश्नाचा आन्सर काय आहे मित्रांनो? तर चौदा एकवीस आणि पस्तीस हे अनुक्रमे वय आपल्याला या ठिकाणी काढता आलेलं आहे. ठीक आहे, बघा अशा पद्धतीचे क्वेश्चन आपल्याला परीक्षेला विचारले जातात. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न काय दिलेला आहे. सोहम, रोहन व संदीप यांच्या वयाचे गुणोत्तर अनुक्रमे तीनास चारास पाच आहे व त्यांच्या वयाची बेरीज पस्तीस वर्ष आहे, तर त्या तिघांचे वय किती? म्हणजे सोहम, रोहन आणि संदीप हे तिघांचं वय काढायचं आहे. प्रश्न समजून घ्यायचं तेव्हाच आपल्याला प्रश्नाचा आन्सर काढता येतो. मग आता बघा गुणोत्तर दिलेलं आहे तिघांचं, लिहून घेऊ. सोहमचा गुणोत्तर किती आहे? तीन, तीन लिहून घेतलं. त्याच्यानंतर रोहनचा चार येणार आणि त्याच्यानंतर संदीपचा गुणोत्तर येणार पाच. ठीक आहे, मग प्रश्नामध्ये बघायचं बेरीज दिलेला आहे की फरक. बेरीज दिला असेल तर गुणोत्तराची करायची डायरेक्ट बेरीज. मग किती येईल बेरीज? या ठिकाणी लिहू चार, तीन आणि चार सात, सात आणि पाच बारा. ओके, मग आता या बाराच्या डोक्यावरती डायरेक्ट बेरीज लिहून टाकायची बहात्तर. ठीक आहे, आता करायचं भागाकार. बाराने बहात्तरला भाग जाईल, बारा एक बारा, बार सक बहात्तर, सहा वर्ष. ठीक आहे, आता या सहा वर्षांनी डायरेक्ट गुणोत्तराला गुणायचं. ठीक आहे, मग मी सुरुवातीला सोहमच्या गुणोत्तराला सहाने गुणणार. किती येईल? सहा त्रिक अठरा, अठरा वर्ष हे कोणाचं वय मिळालं? सोहमचं वय मिळालं. ठीक आहे, कोणाचं वय? सोहमचा वय अठरा वर्ष मिळालं. ठीक आहे, आता पुढे बघा, या सहाचने मी डायरेक्ट रोहनच्या गुणोत्तराला गुणणार. ठीक आहे, साईन चौक चोवीस वर्ष. आता हे चोवीस वर्ष कोणाचं मिळालं? तर रोहनचे वय मिळाले. रोहनचे वय किती मिळाले? चोवीस वर्ष. ठीक आहे, पुढे बघा, या सहाने मी पुन्हा संदीपच्या गुणोत्तराला गुणणार तर पाच सक तीस, तीस वर्ष हे कोणाचं मिळालं मग? संदीपचं वय. ठीक आहे, कोणाचं वय मिळालं? संदीपचे वय तीस वर्ष. आता बघा अनुक्रमे आपण वय काढला अठरा वर्ष, चोवीस वर्ष आणि तीस वर्ष. या तिन्ही वयाची जर बेरीज केली तर तुम्हाला किती वर्ष मिळेल? बहात्तर वर्ष मिळ बेरीज मिळेल. ठीक आहे, म्हणजेच आपल्या प्रश्नाचा आन्सर या ठिकाणी मिळालेला आहे. ठीक आहे, किती? तर तिघांच्या वयाची या ठिकाणी गुणोत्तर तीनास चारास पाच आहे, तर वय काढलं आपण अठरा चोवीस पंचवीस. अशाच पद्धतीने प्रश्नाचे करेक्ट आन्सर आपल्याला काढता येतो. ही मेथड तुम्हाला समजली का तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबतच तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन ट्रिकी पद्धतीने शिकायला मिळतील. ठीक आहे.